नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अशा एका व्यक्तीबद्दल ज्याचं नाव ऐकताच सुरक्षा दलापासून ते सामान्य नागरिकांपर्यंत सर्वांमध्ये खळबळ उडते. तो म्हणजे माडवी हिडमा, भारतातील सर्वात कुख्यात नक्षल कमांडर. हा माणूस बंदूक हातात घेत नाही, पण त्याच्या डोक्यातून तयार होणाऱ्या रणनीतीने अनेकदा सुरक्षा दलांना धक्के बसले आहेत. कोण आहे माडवी हिडमा, काय आहे त्याचा इतिहास आणि हा का आहे इतका मोठा धोका? चला जाणून घेऊया मिस्टर मॅनची कहाणी. एका अशा व्यक्तीची कहाणी ज्याने नक्षल चळवळीला एक नवं वळण दिलं. माडवी हिडमा, ज्याला नक्षल चळवळीत हिम हिदमालू आणि संतोष या टोपण नावांनी ओळखलं जातं, हा दक्षिण बस्तरमधील सुकमा जिल्ह्यातील पुवर्ती गावचा रहिवासी आहे. एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात जन्मलेल्या हिडमाने वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी म्हणजे एकोणावीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णवमध्ये नक्षल चळवळीत प्रवेश केला. त्याचं शिक्षण फक्त सातवीपर्यंत झालं, पण त्याची बुद्धिमत्ता आणि रणनीती बनवण्याची क्षमता इतकी जबरदस्त आहे की लवकरच नक्षलवादी गटाचा महत्त्वाचा भाग बनला. हिडमा मूळचा शेतकरी कुटुंबातील. गावात शेती करत असताना त्याने नक्षल चळवळीच्या विचारसरणीचा स्वीकार केला. स्थानिक लोक सांगतात की हिडमा मितभाषी आहे, पण त्याला नवीन गोष्टी शिकण्याची प्रचंड आवड आहे. हिंदी आणि इंग्रजी भाषेचं त्याला ज्ञान आहे, जे नक्षलवाद्यांमध्ये फारच कमी बघायला मिळतं. दोन हजार साली त्याला शस्त्र बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं आणि याच काळात त्याने आपल्या कामगिरीने सर्वांना आश्चर्यचकित केलं. हिडमाची खासियत म्हणजे त्याचं नेतृत्व. तो प्रत्यक्षात लढाईत सहभाग होत नाही, पण त्याच्या रणनीती आणि योजनांचे अनेक मोठे हल्ले घडवून आणले आहेत. त्याच्या गटात मोठ्या संख्येने महिला नक्षलवादी सामील आहेत, ज्या त्यां ज्यांना तो प्रेरणा देतो. स्थानिक तरुणांमध्ये हिडमाचं एक वेगळं आकर्षण आहे. तो त्यांचं म्हणणं शांतपणे ऐकतो, लिहून घेतो आणि त्यांच्या समस्यांना समजून घेतो. त्यामुळे स्थानिकांमध्ये त्याला हिरो म्हणून पाहिलं जातं. माडवी हिडमाला नक्षल चळवळीचा मास्टरमाइंड का म्हणतात? याचं कारण म्हणजे रणनीती आणि त्याने घडवून आणलेले हल्ले. हिडमा हा नक्षलवादी गटाचा मिलिटरी विंगचा प्रमुख आहे. तो बस्तरमधील सर्वात शक्तिशाली नक्षल कमांडर मानला जातो. दोन हजार दहाच्या नंतर बस्तर आणि आसपासच्या भागातील बहुतांश नक्षलवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड हिडमाच आहे. दोन हजार दहाचा दंतेवाडा हल्ला, यात शहात्तर सी आर पी एफचे जवानांना आपला जीव गमवावा लागला. हा हल्ला हिडमाच्या रणनीतीचाच एक भाग होता. दोन हजार तेराचा झीरम घाटी हल्ला, छत्तीसगडमधील हा हल्ला राजकीय नेत्यांवर झाला. त्यात अनेक काँग्रेस नेत्यांचा मृत्यू झाला. याचं मास्टरमाइंडही हिडमा असल्याचं मानलं जातं. दोन हजार एकवीसचा टेकलगुडम हल्ला, यात बावीस जवान शहीद झाले. सुरक्षा दला हिडमाला पकडण्यासाठी गेले होते, पण त्याने उलट हल्ला करून हल्ला करून जवानांनाच गमवावं लागलं.
हिडमाची रणनीती खूपच हुशार आहे. तो जंगलाचा प्रत्येक भाग जाणतो आणि त्याचा फायदा घेतो. जणू सुरक्षा दलांना गनिमी काव्याने हरवतो. तो तंत्रज्ञानाचा वापरही करतो. नवीन तंत्रज्ञान शिकण्याची आणि त्याचा वापर हल्ल्यासाठी करण्याची त्याची क्षमता त्याला अधिक धोकादायक बनवते. त्याच्याकडे मोठ्या संख्येने एकनिष्ठ नक्षलवादी सैनिक आहेत, ते जे त्याच्या आदेशाचं पालन करतात. माडवी हिडमावर आजपर्यंत अनेकदा सुरक्षा दलांनी कारवाई केली, पण तो प्रत्येक वेळी निसटला. त्याच्यावर करोडो रुपयांचा इनाम आहे आणि तरी पकडला गेला नाही. दोन हजार पंचवीसमध्ये छत्तीसगड तेलंगणा सीमेवर करेकुट्ट टेकडीवर दहा हजार जवानांनी त्याला घेरलं होतं, पण तो पुन्हा एकदा निसटला. यामुळे त्याला मिस्ट्री मॅन असंही म्हणलं म्हटलं जातं. हिडमाचा प्रभाव फक्त नक्षल चळवळीपुरता मर्यादित नाही. तो स्थानिक आदिवासी समुदायांमध्ये त्याला एक रॉबिनहुड म्हणून पाहिलं जातं. नक्षलवाद्यांनी बस्तरमध्ये समांतर सरकार चालवलं आणि स्थानिकांना सरकारपेक्षा नक्षलवादी जवळचे वाटायचे. हिडमाने स्थानिकांच्या गरजा, शिक्षण आणि आरोग्याच्या समस्या लक्षात घेऊन त्यांना मदत केली, ज्यामुळे त्याच्या स्थानिकांमध्ये आकर्षण वाढलं. पण याचवेळी हिडमाच्या हल्ल्यांमुळे अनेक निरपराधांचे बळी गेले. त्यामुळे सरकार आणि सुरक्षा दलांसाठी तो एक मोठा धोका आहे. त्याला पकडण्यासाठी अनेक मोठ्या कारवाई झाल्या, ज्यात दोन हजार पंचवीसमध्ये ओडिशाच्या कोरापुटमध्ये कुंजाम हिडमा नावाच्या नक्षलवाद्याला पकडण्यात आलं, पण नंतर स्पष्ट झाले की तो माडवी हिडमा नव्हता. माडवी हिडमाचं भविष्य काय आहे हे तो पकडला जाईल का, की तो असा निसटत राहील? सुरक्षा दलांनी त्याला पकडण्यासाठी रणनीती बदलली आहे. आता ड्रोन, सॅटेलाईट तंत्रज्ञानाचा वापर वाढ वाढला आहे, पण हिडमा मागे नाही. तो आपल्या गटाला नवीन तंत्रज्ञान नवीन तंत्रज्ञान आणि रणनीती शिकवतो, ज्यामुळे तो पकडणं अधिक कठीण होतं. नक्षल चळवळीचं भविष्य हिडमावर अवलंबून आहे. जर हिडमा पकडला गेला तर नक्षल चळवळीला मोठा धक्का बसेल, पण स्थानिक समस्यांचं निराकरण न झाल्यास दुसरा हिडमा तयार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सरकारला जवळ सरकारला केवळ सैन्य कारवाईच नाही, तर स्थानिकांचं एक जीवनमान सुधारण्यासाठीही पाऊल उचलावे लागतील. मित्रांनो, माडवी हिडमा हा केवळ एक नक्षल कमांडर नाही, तर ती अशी व्यक्ती आहे जी बस्तरच्या जंगलातून सरकारला आव्हान देत आहे. त्याचं जीवन, त्याची रणनीती आणि त्याचा प्रभाव यावरून आपल्याला नक्षलवादाच्या मुळाशी असलेल्या सामाजिक आणि आर्थिक समस्यांचा विचार करायला हवा आहे. तुम्हाला काय वाटतं, हिडमा पकडला जाईल का आणि नक्षलवादाचा अंत कसा होईल? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचं नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत सेफ राहा, अलर्ट राहा.